नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एका एक्झामचं वेळापत्रक आलेलं आहे, ते आहे कोणतं तर नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागातले म्हणजे एक्झामचं आहे हे. तर बघा यामध्ये काय दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाअंतर्गत पुणे किंवा कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागातील कोणतं पद होतं तर रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे, म्हणजे मागविण्यात आले होते. आणि त्या अनुषंगाने किती तर 25, 26, 27 नोव्हेंबर 2024ला ती एक्झाम होणार होती. कोणती तर रचना सहाय्यक या पदाची परीक्षा होणार होती, पण काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली आणि त्या अनुषंगाने परीक्षेचे नवीन वेळापत्रक म्हणजे देणार होते आणि ते आता या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर ते आता म्हणजे कशी एक्झाम राहणार आहे तर यामध्ये लिहिलं आहे की महाराष्ट्रातील TCS IDZच्या अधिकृत परीक्षा केंद्रावर होणाऱ्या रचना सहाय्यक पदासाठी ऑनलाईन परीक्षेची दिनांक पुढीलप्रमाणे राहील. ऑनलाईन परीक्षेबाबतच्या सविस्तर तपशील उमेदवाराच्या नोंदणीकृत ईमेल किंवा मोबाईल क्रमांकावर वेळोवेळी पाठवण्यात येईल व विभागाच्या जी वेबसाईट दिलेली आहे dtp.maharashtra.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर त्यासाठी त्यांनी ऑनलाईन परीक्षेसाठी दिनांक दिले आहेत नवीन पुढीलप्रमाणे राहतील. तर त्या ह्या आहेत 31 डिसेंबर 2024ला एक्झाम आहे, 1 जानेवारी 2025ला आणि 2 जानेवारी 2025ला एक्झाम आहे. कशाचे तर रचना सहाय्यक म्हणजे कोणत्या विभागाची आहे तर नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग यामधील जे रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित हे जे पद आहे याची एक्झाम आता पुढे 31 डिसेंबर 2024, 1 जानेवारी 2025 आणि 2 जानेवारी 2025 ला होणार आहे. तर यावरून आपल्याला आता काय समजते तर पुढील एक्झाम म्हणजे पुढील एक्झाम कोणती असेल तर अंगणवाडी मुख्यसेविका ही एक्झाम ह्या एक्झाम झाल्यानंतर होईल. म्हणजे आपलं combine MPSC combine group बीची एक्झाम जर 5 जानेवारीला असेल तर ते एक्झाम झाल्यानंतरच म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविकेची म्हणजे आपली परीक्षा होऊ शकते असं म्हणजे तरी 90% तरी म्हणजे खात्री वाटते. कारण आपलं म्हणजे आता ते 2 तारखेला ही एक्झाम संपत आहे तर 3 किंवा 4 तारखेला अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम होऊ शकणार नाही, कारण 2 दिवसामध्येच सगळे एक्झाम एका म्हणजे होऊ शकणार नाही. त्यामुळे तो रविवारपर्यंतचा दिवस जाऊ देण्यात येईल आणि नंतर म्हणजे त्या एक्झामच्या नंतर काहीतरी ते ठरवून ते वेळापत्रक म्हणजे असेल, म्हणजे आता म्हणजे 8 दिवसामध्ये येईल त्या एक्झामचं पण नोटिफिकेशन. तर अशा पद्धतीनं ही आहे की म्हणजे अभ्यासाच्या नियोजनासाठी ह्या एक्झाम केव्हा आहेत तर ह्या एक्झामनुसार पुढच्या एक्झामचं वेळापत्रक येईल. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.